जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये अनेक संकट आलती बघा भक्ती करताना. प्रत्येक प्रसंगामध्ये स्वतः पंढरीच्या पांडुरंगाने मदत केली बघा संत तुकाराम महाराजांना. आपलं घर दार जमीन सगळी संपत्ती वाटून टाकली आणि भगवंताचं नामस्मरण करू लागले. अहो संत तुकाराम महाराजांच्या पत्नीच्या पायातला काटा प्रत्यक्ष पंढरीच्या पांडुरंगाने येऊन काढला बघा. एवढी मोठी भक्तीची ताकद. तर बांधवांनो, असाच एक प्रसंग पाहणार आहोत की एक चिंचवड गावचा ब्राह्मण होता आणि या ब्राह्मणाच्या कानावरती ही सगळी ख्याती गेली संत तुकाराम महाराजांची. त्याला वाटलं की तुकाराम महाराजांच्या बरोबर स्वतः देव जेवतोय पंढरीचा पांडुरंग, एवढा काय हा तुकाराम मोठा आहे, असा हा ब्राह्मण म्हणू लागला बघा. तर बांधवांनो, स्वतः संत तुकाराम महाराजांच्या बरोबर गणपती बाप्पा आणि पंढरीचा पांडुरंग यांनी जेवण केले बघा. काय आहे तो प्रसंग आणि तो प्रसंग पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. तर बांधवांनो, मी आज हा जो प्रसंग सांगणार आहे एकदम सत्य आहे आणि याला अभंगाचा सुद्धा पुरावा आहे बघा. तो अभंग म्हणजे चिंतामणी देवा गणपतीशी आणा, करावे भोजन दुजे पात्री. देव म्हणे तुकया एवढी कैसी थोरी, अभिमान भितरी नागवणे. वाढ वेळ झाला शिळे झाले अन्न, तटस्थ ब्राह्मण बैसले की. तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते, आणि न त्वरित मोरयाशी. तर बांधवांनो, हा अभंग हा पुरावा आहे त्या ठिकाणी बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, देहू गावाच्या जवळ पिंपरी चिंचवड आहे बघा आणि त्याच ठिकाणी एक गणपती भक्त राहत होता. त्याचं नाव होतं चिंतामणी देव. हे गणपतीचे फार मोठे भक्त होते बघा, म्हणजे ते स्वतःला भक्त म्हणत होत्या, जातीनं ब्राह्मण होते. त्यांना थोडा गर्व झाला, त्यांना स्वतःला वाटत होतं की गणपती बाप्पा मला प्रसन्न आहेत, परंतु गणपती बाप्पांना त्यांना कधीही दर्शन दिलं नव्हतं बघा. आणि या ब्राह्मणाच्या कानावरती तुकाराम महाराजांची कीर्ती आली बघा की तुकारामांच्या बरोबर साक्षात पांडुरंग पंक्तीत जेवतो असं अनेक लोकांनी या ब्राह्मणाला सांगितलं बघा. हा चिंतामणी देव जो ब्राह्मण आहे तो म्हणतोय की तुकाराम तर काही मोठ्या कुळातला नाही, तरी याचं नाव एवढं मोठे, मी तर ब्राह्मण आहे, माझं का नाही. या ब्राह्मणाच्या मनामध्ये आलं की तुकारामांना या ठिकाणी बोलवून घ्यावं आणि खरं काय ती परीक्षा घ्यावी. आणि या चिंतामणी देव ब्राह्मणानं संत तुकारामांना एक पत्र पाठवलं की तुम्ही उद्या चिंचवडला या. अहो ब्राह्मणाचं पत्र संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी पाठीच निघाले लवकर बघा. आणि सकाळी लवकर चिंचवडला येऊन पोचले की ज्या ठिकाणी हा चिंतामणी देव ब्राह्मण राहतोय त्या ठिकाणी मंदिराच्या जवळच राहत होता गणपती बाप्पाच्या. आणि या चिंतामणी देव ब्राह्मणानं बघा त्या ठिकाणी जेवण ठुलतं त्या दिवशी की हजारो लोक त्या ठिकाणी जेवणाला यावीत म्हणून जेवण ठुलतं. आणि या सगळ्या लोकांच्या समोर संत तुकाराम महाराजांना खोटं ठरवायचं की संत तुकारामांना देव वगैरे काही प्रसन्न नाही असं खोटं ठरवायचं ठरवलं होतं बघा. त्यासाठी त्यांनी मोठी पंगत ठेवली जेवणाची.
संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी आले, हातपाय वगैरे धुतले आणि या ब्राह्मणाच्या पाया पडले बघा, साक्षात दंडवत घातला. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज तर वैष्णव होते. वैष्णव हे सर्वश्रेष्ठ आहेत बघा, परंतु वैष्णव स्वतःला कधी सर्वश्रेष्ठ मानत नाहीत. संत आहेत ते. ब्राह्मणाच्या पाया पडले. अहो, ह्या चिंतामणी देव ब्राह्मणाला फार गर्व झाला होता. तो लगेच पटकन थोडासा बाजूला निघून गेला बघा. एवढी विचारपूस त्या ठिकाणी केली नाही. लोक त्या ठिकाणी जेवायला बसू लागले, पंक्ती बसू लागल्या आणि संत तुकाराम महाराजांना तो म्हणला बघा ब्राह्मण की तुमच्या बरोबर साक्षात पांडुरंग जेवतो ना, मग माझा आज गणपती बाप्पा जेवाय येईल का तुमच्या बरोबर? अहो, संत तुकाराम महाराजांनी मान डोलवले, येईल ना गणपती बाप्पा जेवायला म्हणले, ताटवाडा, गणपती बाप्पा नक्की येतील. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज पंक्तीला बसले. पात्र वाढायला ज्या वेळेला पात्र वाढणार आला त्यावेळेला सांगितलं की या ठिकाणी दोन पात्र अजून वाढा, गणपती बाप्पा आणि पंढरीचा पांडुरंग या ठिकाणी माझ्याबरोबर जेव्हा येणार आहेत. सगळी लोक पाहत राहिले. चिंतामणी देव सुद्धा ब्राह्मण मोठ्या कुतूहलानं पाहत होता. पात्र वाढली आणि जेवण बघा वाढलं पात्रावरती, काय असेल ते रवा भात आमटी त्यावेळेस तिन्ही पात्रावरती जेवण वाढलं. संत तुकाराम महाराजांनी जेवाय चालू केलं, परंतु या दोन्ही ताटातलं अन्न काही संपत नव्हतं. त्यावेळेला ब्राह्मण पाहू लागला. त्यावेळेला संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की आज जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे मंदिरात, त्या ठिकाणी गणपती बाप्पा नाही आहेत. त्यांचा एक भक्त समुद्रामध्ये बुडतोय, त्या भक्ताला वाचवण्यासाठी गणपती बाप्पा त्या ठिकाणी गेलेत. थोडासा वेळ द्या फक्त, गणपती बाप्पा या ठिकाणी येणार आहेत आणि जेवणार आहेत माझ्याबरोबर. हो ब्राह्मण हा चिंतामणी देव हसू लागला, म्हणला ती तर मूर्ती दगडाची आहे आणि कशी या ठिकाणी जेवणार? संत तुकाराम महाराजांनी सांगितलं थोडा वेळ थांबा, गणपती बाप्पा या ठिकाणी येणार हे निश्चित आहेत. पाच दहा मिनिटाचा वेळ गेल्यानंतर स्वतः संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की गणपती बाप्पा या ठिकाणी मंदिरात आलेले आहेत, तुम्ही पहा त्यांच्या गळ्यातला जो पितांबर आहे तो ओला आहे. आणि या ब्राह्मणाने स्वतः जाऊन पाहिलं बघा, तो पितांबर ओला होता. आणि जी दोन्ही ताटं वाढली होती त्या ठिकाणी बघा, त्या ताटातलं अन्न हळूहळू संपायला लागली, हळूहळू रवा संपायला लागला, हळूहळू आमटी संपायला लागली. म्हणजे जे अन्न त्यावेळेस केलं होतं ते अन्न संपायला लागलं. हा चिंतामणी देव ब्राह्मण मोठ्या कुतूहलानं पाहत होता, परंतु त्याला गणपती बाप्पाही दिसत नव्हते आणि पंढरीचा पांडुरंगही दिसत नव्हता. फक्त संत तुकाराम महाराजांनाच हे दोन्ही देव दिसत होते. अहो ताटातलं दोन्ही ताटातलं अन्न बघा सगळं संपून गेलं, एक अन्नाचाही कण त्या ठिकाणी राहिला नाही. हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर हा चिंतामणी देव ब्राह्मण याला जो गर्व आलता तो गर्व निघून गेला आणि संत तुकाराम महाराजांच्या पायाशी तो नतमस्तक झाला, लोटांगण घालायला लागला. महाराज माफ करा मला, मला गर्व झालता माझ्या भक्तीचा, परंतु देव तर खरा तुमच्याजवळ आहे, तुम्हाला तो दिसला.
म्हणजे विचार करा बांधवांनो, संत तुकाराम महाराजांची एवढी भक्ती श्रेष्ठ होती बघा. त्या अभंगाच्या माध्यमातून हा पुरावा दिलाय आपल्याला या ठिकाणी. बांधवांनो, ज्याची भक्ती आहे त्याला कुठलाही पुरावा देण्याची गरज, देव आहे का नाही हा पुरावा देण्याची गरज नाही बघा. एवढी संत तुकाराम महाराजांची भक्ती होती की प्रत्यक्षात देव येऊन पंक्तीला जेवत होते बघा. त्या वेळेपासून बांधवांनो हा जो ब्राह्मण आहे तो संत तुकाराम महाराजांचा भक्तच झाला बघा. म्हणजे बांधवांनो, व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय की देवाची भक्ती ही मनापासून असेल तर देव नक्की दिसतो बघा. आणि देव नाही म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही, कारण तेवढी भक्तीच नाही आपली तर आपण नाही कसं म्हणणार हो. देव हे निश्चित आहेत बांधवांनो. कुठल्याही तुम्ही ज्या देवाची भक्ती करताल मनापासून त्या ठिकाणी देव त्या रूपात येणार हे निश्चित आहे. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील हा जो प्रसंग आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा बघा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण ज्या गावातून हा व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आणि बांधवांनो, आपला हिंदू धर्माच्या प्रचारासाठी चांगल्या गोष्टी त्या सगळ्या याचा प्रचार व्हावा, तरुणा तरुण पिढी याच्या मनामनात भरावं हे विचार, संतांचे विचार जीवन जगण्यासाठी, तर प्रत्येक व्यक्तीनं हा व्हिडिओ फक्त दहा माणसांना आपण शेअर करा. पहा, जर आपण चांगलं कार्य करतोय तर देवसुद्धा आपल्याला नक्की मदत करणार. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे एक कमेंट नक्की द्या बघा. राम या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे बांधवांनो. एकदा जरी राम लिहिलं तर किती पुण्य मिळेल हे सांगता येत नाही. मनापासून जय हिंद, जय भारत.